आरपीआय आठवले पक्षाचे तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाची कोपरगाव तालुक्यातील वारी तसेच हनुमानवाडी या दोन शाखा फलक अनावरण सोहळा जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज्य सचिव दीपकराव गायकवाड, शहर अध्यक्ष सोमनाथ लोहकरे, मातंग जिल्हा अध्यक्ष मोहन आव्हाड, श्रीरामपूर शहराध्यक्ष विजय पवार, बेलापूर ग्रामपंचायत सदस्य रमेश अमोलिक, रशीद शेख, मुस्लिम आघाडी तालुका अध्यक्ष पप्पू सय्यद, तालुका उपाध्यक्ष किशोर मैन, शहर उपाध्यक्ष अनिस शेख, तालुका उपाध्यक्ष अखिल शेख, शहर उपाध्यक्ष अजित कुशर, शहर उपाध्यक्ष अमोल थोरात, मुस्लिम आघाडी शहर उपाध्यक्ष अस्लम शेख, शुभम भालेराव आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की गेल्या आठ दिवसापूर्वीच आरपीआय मुस्लिम आघाडीची स्थापना कोपरगाव शहरात तर गेल्या वर्षभरात तेरा ते चौदा शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे यांचे भरभरून कौतुक केले. तसेच अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. आपण कुणावर अन्याय करायचा नाही आणि कोणी अन्याय करत असेल तर सहन करायचा नाही. तर रिपाई हा सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. तर आपला रिपाई परिवार सदैव अन्याय अत्याचाराच्या विरोधात तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असे जाहीर आश्वासन दिले. यावेळी आयोजक म्हणून राजवाडा प्रतिष्ठान, तथागत तरुण मंडळ, पंचशील तरुण मंडळ, लॅबेक ग्रुप तसेच हनुमानवाडी येथील संघर्ष तरुण मित्र मंडळ यांनी मोलाचे सहकार्य करून मान्यवरांचे आभार मानले. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले वारी शाखा अध्यक्षपदी आकाशजी निळे यांची निवड करण्यात आली, तर शाखा उपाध्यक्षपदी केतन भारूड यांची निवड करण्यात आली. तसेच हनुमानवाडी शाखा अध्यक्षपदी आनंदजी सुरडकर यांची निवड करण्यात आली, तर शाखा उपाध्यक्षपदी सागरजी साबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले.